बऱ्याच दिवसापासून शेती मालाला बाजारभाव तर नाही.
जायचंय बा. अच्छा.
त्या बाजारभाव नसल्या कारणानं आपल्याला उत्पन्न कशातून भेटेल बुवा या उद्देशाने आणि कमी पगारावर आपण नोकरी करतो आणि त्याला जोड काहीतरी व्यवसाय पाहिजे म्हणून शेळीपालनाचा व्यवसाय उत्तम निवडला.
हा हा
जुना गोठा होता ना हा, मग ते शेळ्या त्यात संध्याकाळचे मस्त लाईनशीर बसतात, म्हणून मग आम्ही ती काही काढण्याचा निर्णय नाही घेतला.
हा हा. काढली नाही बा. मित्रांनो नमस्कार, मी Amol Sonawane, Mr.Sonawane's Goat Farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जो हेमंत फार्मला जी व्हिजिट दिली होती, भेट दिली होती, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की त्याच फार्मच्या शेजारी एक फार्म आहे, aradhya farm म्हणून. तर त्या फार्मला आपण आता भेट द्यायला आलेलो आहे. तर हा जो फार्म आहे हा सर आणि ताई हे दोघं जण मिळून बघताय आणि तुम्ही पाठीमागे बघू शकता संपूर्ण त्यांनी गोठा वगैरे संपूर्ण नियोजन करून ठेवलंय. तर या फार्मची माहिती आपण सरांकडून आणि ताईंकडून घेऊया. तर त्या अगोदर आपण त्यांची ओळख करून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार,
सर, तुमची आणि ताईंची ओळख करून द्या.
माझं नाव प्रवीण भाऊसाहेब गलांडे Nimon आणि माझी मिसेस ही सोनाली प्रवीण गलांडे, हा सध्या ग्रामपंचायत सदस्य आहे.
बरोबर. अरे वा. मग आता सर, हे जे संपूर्ण जे शेळीपालन आहे हे ज्यावेळेस आपण सुरू करतोय, तर हे सुरू करण्याचं तुम्हाला म्हणजे असं म्हणजे कुठून असं हे आलं की बाबा आपल्याला शेळीपालनात जायचंय बा?
काय झालं, बऱ्याच दिवसापासून शेती मालाला बाजारभाव तर नाही.
अच्छा.
त्या बाजारभाव नसल्या कारणानं आपल्याला उत्पन्न कशातून भेटेल बुवा या उद्देशाने आणि कमी पगारावर आपण नोकरी करतो आणि त्याला जोड काहीतरी व्यवसाय पाहिजे म्हणून शेळीपालनाचा व्यवसाय उत्तम निवडला.
हा हा. अच्छा. मग आता हे जे जे तुम्हाला जे संपूर्ण शेळीपालन आहे, याचं गायडन्स कोण केलं बा असं?
आपल्या शेजारील भाऊसाहेब सांगळे त्यांनी, हो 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 हेमंत फार्म, त्यांनी मला इथून त्यांनी सुरुवात केल्यानंतर मग मी त्यांचं येता जाता बघत असतो नेहमी.
अच्छा, म्हणजे हेमंत फार्म जो आपण बघितला. बरोबर.
मला तर त्यांचं नियोजन वगैरे व्यवस्थित वाटलं आणि मला पण त्यात एक आवड तयार झाली.
हो ना.
त्याच्यामुळे पण मी पण ठरवलं चला आपण पण त्यांच्याप्रमाणे करूया आणि उत्पन्न मला चांगलं वाटल्यामुळे मी याच्यात निर्णय घेतला बाई हाच व्यवसाय करायचा म्हणून.
बरोबर बरोबर बरोबर. मग ते हेमंत फार्म जो आहे तो 2016 पासून त्यांनी जो स्टार्ट केलाय, मग त्याच्यानंतर तुम्ही किती वर्षांनी स्टार्ट केला?
आम्ही उशिरा चालू केला, बाकीच्या कामांच्या कामामुळे जमलं नाही, पण 2022 मध्ये चालू केला आम्ही.
हा हा.
सुरुवातीला आम्ही 5 शेळ्या घेतल्या होत्या
त्या कुठून आणल्या होत्या?
नान्नजवरनं, अशा घरगुतीच भेटल्या, गावठी शेळ्या घेतल्या.
अच्छा.
तर तिथून पुढे आमची सुरुवात झाली.
मग आता ह्या ज्या शेळ्या आपण तुम्ही ज्यावेळेस निवडल्या त्यावेळेस मग तुम्ही पिल्लं आणले होते का डायरेक्ट गाभण शेळ्या आणल्या होत्या?
नाही, पिल्लच आणले होते.
हा, म्हणजे लहान पिल्लांपासून सुरुवात केली मग.
हो हो, लहान पिल्ल म्हणजे 7-8 महिन्याची तरी होती.
अच्छा.
हो,
मग आता हे जे तुमचं जे संपूर्ण नियोजन आहे हे आपण पुढे आता आपण दाखवणारच आहे. तर त्यांचं जे काही पूर्ण संपूर्ण दिवसाचं शेड्यूल आहे किंवा हे जे संपूर्ण फार्म त्यांनी कसा बांधलाय आणि या फार्मचा नंतर त्यांचं ध्येय काय, या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. इथून पुढची जी माहिती आहे ती आपण ताईंकडून घेऊया. ताई, हा जो शेड आहे हा तुम्ही कशा पद्धतीने बांधलाय?
हा आमचा गायांचा गोठा होता पहिला.
हा हा
तर आम्ही गाया वाढवल्यामुळं आमचा गोठा पहिला मोठा म्हणजे छोटा असल्यामुळं गाया आमच्या वाढवायचा आमचा सगळ्यांचा निर्णय झाला. मग आम्ही गोठा मोठा केला.
अच्छा,
आमचा दोघांचा निर्णय झाला की आपण शेळ्या घ्यायच्या म्हणून. मग त्यानंतर आम्ही हा गोठा थोडासा हो शेळ्यांसाठी केला.
शेळ्यांसाठी केला बा.
त्यानंतर मग आम्ही याच्यात छोटासा आधी ऍडजस्टमेंट म्हणून कप्पा छोटा करून घेतला बकरांसाठी.
अच्छा, म्हणजे एंट्री ज्या वेळेस आपण करतो ना मित्रांनो ह्या ठिकाणून, त्या ठिकाणी एक छोटासा कप्पा त्यांनी तयार करून ठेवला, तो पिल्लांसाठी आहे. <clears throat> आणि पुढचं मॅडम कसं आहे मग ते?
त्यानंतर आम्ही साईडनी जाळी वगैरे मारून घेतली. म्हणजे पहिला ओपनच गोठा होता हा.
हा हा
तर साईडनी जाळी वगैरे मारून आम्ही त्या शेळ्या 5 शेळ्या याच्यामध्ये ठेवल्या. नंतर मग त्या गाभण राहिल्या.
हा
नंतर त्यांना पिल्लं झाले. आम्ही ते पिल्लं घरीच ठेवले. आम्ही ते काही विक्री वगैरे केली नाही. याच्यापासून आम्ही जवळजवळ 30 ते 40 शेळ्या तयार केल्या.
अच्छा,
पण सध्या दुष्काळामुळे चारा कमी पडल्यामुळे आम्ही ना शेळ्या थोड्या कमी केल्या.
हा म्हणजे थोडं कमी केलंय बुवा.
म्हणजे शेळ्या कमी नाही केल्या, शेळ्यातल्या पिल्लं कमी केली. बोकड वगैरे पाठी ह्या कमी केल्या.
अच्छा, म्हणजे हा, म्हणजे मदर स्टॉक तुमचा तसाच आहे अजून.
बाकी हो स्टॉक म्हणजे आम्ही 9-10 शेळ्याच घरच्या तयार केल्या आणि त्यांच्यापासूनच आम्ही पिल्लं तयार करतो.
बरोबर.
पण मग चाऱ्यानुसार म्हणजे चाऱ्याची ऍडजस्टमेंट होत नसल्यामुळे आम्ही शेळ्यांचे पिल्लं आहे ना 4 महिने ते 5 महिन्यापर्यंत सांभाळतो आणि त्यानंतर ती विक्री करून टाकतो.
आणि तिथून पुढे विक्री मग. मग आता सध्या आपल्या फार्मवरती सध्या शेळ्यांची म्हणजे मदर स्टॉक किती आहे आपला आणि पिल्लं किती आहेत?
आता सध्या आमच्याकडे मीडियम पिल्लं 8 पिल्लं आहे मीडियम आणि 2 महिन्याचे पिल्लं 5 आहेत आणि आपल्या मोठ्याल्या शेळ्या 9 आहे आणि एक मोठा बोकुड आहे.
हा अच्छा अच्छा. मग आता ही जी पाठीमागं आपण जी गव्हाण बघतोय, ही पाठीमागच्या बाजूला ही <clears throat> गायींसाठी तयार केलेली गव्हाण होती ना?
हो, मग जुना गोठा होता ना हा.
हा हा,
मग ते शेळ्या त्यात संध्याकाळचे मस्त लाईनशीर बसतात म्हणून मग आम्ही ती काही काढण्याचा निर्णय नाही घेतला.
काढली नाही बा.
तर छानपैकी एकसारख्या बसतात, थंडीचं पावसाचं टेन्शन राहत नाही, त्यामुळे आम्ही ती गव्हाण काही काढली नाही.
अच्छा, हा हा. हे बघा मित्रांनो, आता पण दोन शेळ्या बसलेल्या आहे.
हो.
कसं आहे माहिती का, शेवटी जे काही बांधून ठेवलंय ते भविष्यात कधी काय कुठल्या गोष्टीला उपयोगी येईल, तर ते तोडत बसण्यापेक्षा त्यांनी ते तसंच ठेवलंय, त्याचा उपयोग पण होतोय.
नाही, आम्ही गोठा आहे ना थोडासा परत वाढून घेतलाय, 2 पत्रे टाकले, थोडा वाढवला.
अच्छा,
म्हणजे आमचं ऍडजस्टमेंट नुसार आम्ही हा गोठा मोठा करून हो, तर आम्ही पाऊस पडल्यानंतर आम्ही शेळ्या वाढवण्याचा निर्णय घेणार आहे.
म्हणजे जशी जशी गरज पडली तसं तसं वाढवत गेले. हा हा हा,
सध्या चारा नसल्यामुळे आम्ही एवढंच ठेवलंय.
थोडंसं कमी ठेवलंय.
हो.
आणि ही जी गव्हाण आहे ही बघतोय आपण, ही रेडीमेड घेतली ना तुम्ही?
हो, ही रेडीमेड गव्हाण बनवलेली आहे.
याची जमिनीपासून हाईट किती ठेवली? 1.5 फुटाच्या अंदाजाने आहे वाटतं मला.
हो, 1.5 ते 2 फुटाच्या अंतरावर ठेवलेली आहे.
अच्छा, म्हणजे तुमचा आधीचा जो स्टॉक होता त्या हिशोबाने तुम्ही एवढे कंपार्टमेंट करून ठेवले त्यात.
हो हो, इकडून चारा वगैरे टाकण्यासाठी जागा ठेवलेली आहे.
हा हा,
पण मग ते छोटाले पिल्ल जे असतात ते बरोबर इथं पाय वगैरे ह्या विटा ठेवून आम्ही त्याच्यासाठीच ठेवलेले आहेत का जेणेकरून ते याच्यावर पाय ठेवून यांचे तोंड इथं पुरतील.
म्हणजे उंची वाढवण्यासाठी पण. बरोबर. मग एक सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं जे तुमचं पूर्ण नियोजन आहे ते कशा पद्धतीचं चालतं?
हो. सकाळी उठल्यानंतर आम्ही छोटे पिल्ल जे असतात ते पहिले दूध पाजतो.
हा हा
त्यानंतर झाडू वगैरे मारणं, झाडू वगैरे झाले की त्यांना खाद्य ठेवतो.
हा हा, बरोबर.
खाद्य वगैरे खाऊन झालं की त्यांना सुका चारा म्हणजे आज काही भूस वगैरे असतो आमच्याकडे साठवलेला आम्ही याचा गव्हाचा भूस, सोयाबीनचा भूस, त्यानंतर आपला हरभऱ्याचा भूस हे आम्ही साठवून ठेवलेला आहे त्यांच्यासाठी.
हा बरोबर.
मग आम्ही तो टाकतो. त्यानंतर त्यांना पाणी वगैरे पाजतो 9-10च्या नंतर.
बरोबर.
नंतर आम्ही ना सरळ फक्त 12 वाजता चारा टाकतो. जसं म्हणजे चारा कमी असल्यामुळे आम्ही सध्या त्यांचा टायमिंग कमी केलेला आहे चाऱ्याचा.
कमी केला.
तर 12 वाजता आम्ही चारा टाकतो. 12च्या नंतर त्या पूर्ण 3 ते 4 वाजेपर्यंत आराम करतात.
रेस्ट असतो, म्हणजे रेस्ट पिरियड असतो त्यांचा.
त्यानंतर हो, त्यानंतर परत एकदा झाडू वगैरे मारतो. पाणी वगैरे त्यांना ऑलरेडी ठेवलेलंच असतं.
अच्छा.
पाणी पितात त्या भरपूर. नंतर म्हणजे मी काही सोडत नव्हते शेळ्या, पूर्ण आमचा ओपनच गोठा आहे.
अच्छा.
त्यानंतर आम्ही म्हणजे मी आता 8-1 दिवसापासून थोड्या वेळ सोडते, तळ्याच्या कडेला वगैरे चरतात त्या.
अच्छा.
मग हो, क्षेत्र आमचं भरपूर आहे.
म्हणजे तुमच्याकडे एक क्षेत्र आहे बा सोडण्याजोगं आहे बा.
6 ते 7 एकर आम्हाला शेती आहे. पण पाणी नसल्यामुळे आम्हाला चारा उपलब्ध नाहीये एवढा.
बरोबर. हा, तेच ना, शेळी पालकांचा हाच एक प्रॉब्लेम आहे की ज्यावेळी आपण क्षेत्रात उतरतोय ह्या त्यावेळी पाण्याची जर भक्कम सोय असेल तर आपण काही पण करू शकतो, पण शेवटी कसं येतं की चाऱ्यावरती येऊन पडतं.
हो. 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 हो.
ज्यावेळी चारा आपल्याला इझिली अवेलेबल होईल त्यावेळेस आपण किती पण ताकद लावू शकतोय, पण चाराच नसेल तर गडबड होती सगळी.
किती पण. हो, म्हणजे आम्हाला इतकी आवड आहे ना, म्हणजे इतकी आवड आहे ना शेळ्यांमध्ये की त्यांचा एकतर काही प्रॉब्लेम नाहीये. गाईसारखं सारखं चारा वगैरे असं काहीच नाही त्यांचा प्रॉब्लेम. खूप छान आहे त्यांच्यात. म्हणजे एकदा सकाळी चारा टाकणे, दुपारी टाकणे, त्यांचं काही एक आपल्याला हे नाहीये, एवढा ताण नाहीये.
बरोबर.
म्हणजे आम्हाला खूप इच्छा आहे अजून पाळायच्या, अजून घ्यायच्या, पण चाऱ्याची ऍडजस्टमेंट होत नसल्यामुळे आम्हाला ना पुढचं पाऊल टाकता येत नाहीये.
हा. बरोबर.
खूप इच्छा म्हणजे आम्हाला गोठा अजून खूप वाढवायचा आहे.
वाढवायचा आहे.
हो.
म्हणजे आता तुमचं जे पुढचं पाऊल आहे ते हा गोठा वाढून आणि संख्या वाढवायसाठी.
हो, संख्या वाढवायची आहे आणि आम्हाला मुळात आम्हाला कप्पे करायचे आहेत.
अच्छा.
3, 4 असे 5-6 कप्पे करून आम्हाला त्या म्हणजे बकरांनुसार आम्हाला ऍडजस्टमेंट करून ते बकर तयार करायचे. बोकूट, पाठी, नंतर 2 महिन्याचे, 3 महिन्याचे असे ऍडजस्टमेंट करायचे आहेत.
बरोबर.
आणि आम्हाला शेळ्या बऱ्यापैकी ह्या म्हणजे आम्हाला ना खूप छान शेळ्या लागलेल्या आहेत या.
हा ना.
एक मीन म्हणजे आम्ही 5 शेळ्या घेतल्या होत्या, तर ते दादा बोलले की ह्या फक्त पाठी आहे, पण त्या शेळ्या गाभण निघाल्या.
बरोबर. अरे वा, म्हणजे तुम्हाला मेल घेण्याची गरज नव्हती पडली त्यावेळी.
हो, गाभण निघाल्या. पण घेण्याची गरजच आली नाही. आणि पण मुळात त्यांना एक एक पिल्लू झालं, काही प्रॉब्लेम नाही, एक एक ते पहिले तेच होत्या.
हा, ते पहिल्या वाचलं का एक एक पिलू होतं ते.
हो, मग तो जो बोकडा आहे ना तो त्यांचाच आहे, म्हणजे आम्ही तो काही विकलाच नाही मग.
अच्छा. हा हा इकडचा हा ब्रीडर ना, हा ब्रीडर तुमचा आता सध्याचा.
हो हो, आम्ही तो काही विकला नाही. आणि त्याच्यापासून आम्हाला जवळजवळ 30 ते 40 बकरं झाले याच्यापासूनच.
अरे वा. हा, हा.
हो.
म्हणजे संपूर्ण जे काही आहे तुमचा आता जो काही ब्रीडर वगैरे आहे तो तुम्ही हा यूज करताय.
हो. हा, म्हणजे तो आम्हाला इतका लकी लागलेला आहे ना की आम्हाला तो विकण्याची सुद्धा इच्छा होऊ नाही राहिली. तर लोक बोलताय तो खूप मोठा झालाय, तुम्ही विकून टाका असं तसं, पण मग आम्हाला ती इच्छाच होऊ नाही राहिली त्याच्या विकण्याची त्याला असं.
अरे. हा कोणत्या जातीचा आहे म्हणजे?
हा यांचाच आहे, गावरानच आहे तो.
म्हणजे आपला क्रॉस मध्येच आहे बुवा.
हो, गावरान ह्या शाळांनाच झालेला आहे तो, गावरानच आहे.
अच्छा. मग आता आपल्या याच्यामध्ये शेळ्यांच्या जाती कोणत्या म्हणता येतील ह्या?
नाही, आपली फक्त गावरानी. तर आपल्याला वाढवायचे आहेत, आपल्या ब्रिटन वगैरे सगळ्याच घ्यायच्या आहेत, एक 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 करून घ्यायचे.
गावरान शेळी. अच्छा अच्छा, बिटल वगैरे.
पण हो, पण आता पाऊस पडण्याची आम्ही वाट बघतोय.
हा, वाट बघतोय, तेच ते सगळ्यांचं तेच होतंय ते.
हा. हो, तर प्रत्येक शेळीला आपल्या 2-2 बकरं होतात. म्हणजे आम्हालाही काही इच्छा नाहीये की यांना जास्त व्हावा, का की 2 बकरं जर झाले तर त्यांचंही पोट भरतं.
इच्छा नाही का जास्त व्हायला पाहिजे. हम्म.
म्हणजे दुधाला थोड्याशा आपल्या शेळ्या थोड्याशा कमी, त्यांचंही ऍडजस्टमेंट होऊन जातं.
हा हा.
यातल्या 2 शेळ्या आपल्याला इतक्या लकी लागल्या आहेत ना, तर त्या शेळ्यांचं आहे ना दूध बकरांचं भागून अक्षरशः 1 लिटर दूध आम्ही गायांच्या दुधात टाकतो.
हा ना.
इतके लकी लागलेले आहेत. यातल्या 2 शेळ्या आहेत, खूप लागलेले आहेत लकी.
अच्छा, मग हे गायींच्या दुधामध्ये जे शेळीचं दूध टाकतो याचा फायदा काय होतो?
फायदा आपल्याला डिग्री वगैरे चांगली लागती, फॅट वगैरे चांगली लागती,
म्हणजे ज्यावेळेस आपण डेअरी देतो त्यावेळी आपल्याला त्या दुधात फायदा होतो.
फायदा होतो.
अच्छा, मग आता मला फक्त दाखवा की आपल्याकडे जे विक्रीसाठी आहेत ते आता आहे कोणते?
हा, तर आपल्याकडे मी दाखवते की हे काय.
ही बघा, ही उठली ती, ही पाट विक्रीसाठी आहे आता.
ती एक आहे,
त्यानंतर इकडे बसलेली ना या बाजूला, ही बघा, ही एक बसलेली पाट आहे, ही विक्रीसाठी आहे.
तिकडून द्या उठून. हा, इथे एक बसलेली आहे.
ही ती वरची उभी ती शेळी सोडून एक म्हणजे 2, 3, 4 आणि 5 नंबरच्या ज्या शेळ्या आहेत त्या 4 पाठी आहेत.
ही खालच्या 2, हा
आणि खाली अच्छा, हा एक मेल आहेत ना, हा मेल आहे ना, हा मेल आहे.
या खाली 2 उभ्या आहेत त्या. हो हो.
आणि त्या बाजूला ते आता एक नंबर दाखवतो,
तर यातल्या पाठी खूप छान आहेत. त्यात आपल्याला पाठी 6 5 आहे आणि 3 बोकडे.
3 बोकड आहेत ना. अच्छा, म्हणजे आता जे मित्रांनो जे आपण दाखवलं ना त्याच्यामध्ये 3 बोकड आणि बाकीचे काय आहेत त्या पाठी. मग या नंबरवरती तुम्ही सकाळी 9 ते संध्याकाळी 5 या दरम्यानमध्ये फोन करून तुम्ही चौकशी करू शकताय. तुम्हाला घ्यायचा असेल, व्हिजिट द्यायची असेल तर तुम्ही येऊ शकताय. तर ताई, हा जो शेड आहे, हा जो आपण वरती बघतोय, तर हा शेड जो काही मेटलचे पत्रे वगैरे लावले, तर याच्यामध्ये तुम्हाला आता असा काही अनुभव येतोय का, याच्यामध्ये हीट वाढते वगैरे असं काही?
हो, हीट वाढतंय. आमचं चाललं होतं फॅन वगैरे बसवायचं असं, पण उंची कमी आल्यामुळे आम्हाला काहीच ऍडजस्टमेंट करता येत नाही. तरी आम्ही खूप प्रयत्न केला, काही असे नारळाचे फांद्या वगैरे तोडून टाकल्यात, पण तरी सुद्धा ते वेट खूपच आहे.
अच्छा, मग आता जर तुम्हाला वाढवायचं ठरलं तर शिमिटी पत्रे वगैरे टाकून तुम्हाला करणं गरजेचं आहे.
हो, आम्ही उंची वाढून घेणार पहिली आणि सिमेंट पत्रे वापरणार.
हा हा,
आपला हा घरचा कडबा आहे, आम्ही शेळ्यांसाठी गाईसाठी साठवून ठेवलेला आहे.
अच्छा
त्यानंतर इकडे आम्ही मुरघास साठवलेला आहे. काही घरचा चारा होता तर काही विक्री म्हणजे विकत घेऊन आम्ही कुट्टी करून ते भरून ठेवलेली बॅगा.
अच्छा, या बाजूला म्हणजे आता हे उन्हाळ्याचा संपूर्ण आणि उन्हाळा आणि पावसाळा,
पूर्ण उन्हाळ्याचं नियोजन आहे. अजून म्हणजे ट्रॅक्टर वगैरे आणून अजून आम्ही भरून ठेवत असतो. जसं जसं लागेल तसं तसं आम्ही भरून ठेवतोय. आता ह्या 2 दिवसापूर्वी 2 बॅग परत भरून ठेवल्या 5 टन 5-5 टनाच्या. त्यानंतर आम्ही शेड मध्ये मोठं शेड आहे, त्याच्यामध्ये पण अशा मोठ्या मोठ्या टनाच्या आपण आता लोकांचे हरभरे जे निघालेत ना त्यांचे विकत आपण हरभरा जवळजवळ 5 ते 10 टनाची बॅग भरून ठेवलेले आहेत मोठ्या मोठ्या.
हा, म्हणजे भूस वगैरे भरून ठेवलंय तुम्ही.
हो, शेळ्यांसाठी आम्ही दरवर्षी ना लोकांकडून पात वगैरे पण घेतो, कांद्याची पात सुकवलेली, ती पण आम्ही बॅगा म्हणजे पूर्ण अशा ह्या बॅगा ज्या रिकाम्या उरतात ना, नंतर रिकाम्या झालेल्या बॅगा आम्ही भरून ठेवतो, का जेणेकरून पावसाळ्यात त्या ओला चारा खाती नाही शेळ्या.
हा, कांद्याची पात, बरोबर. हो. हम्म. अच्छा, हा हा.
आणि त्यामुळे आम्ही ना मग आपली कांद्याची पात, भूस, हरभऱ्याचा भूस, परत ज्वारीचे भूस, हे सगळे ना आम्ही पावसाळ्यासाठी ना जपून ठेवलेले असतात.
तर ताई, तुम्ही जे पावसाळ्यामध्ये गवत वगैरे लावता तर त्याच्या कुठल्या कुठल्या व्हरायटी लावलेल्या असतात तुम्ही?
आम्ही असं व्हरायटी वगैरे काही लावलेलं नसतो. आम्ही म्हणजे जेमतेम आपला नेहमीचा जो चारा असतो, घास, गिन्नी गवत, त्यानंतर आपलं ते कांडी गवत वगैरे असतं, तेवढं आपलं म्हणजे जसं गायांना जो चारा असतो ना तोच आपण शेळ्यांना वापरला जातो.
हा हा हा, तोच शेळ्यांना असतो, बरोबर.
आम्ही असं काही नाही का स्पेशल शेळ्यांसाठी चारा करतो.
सर, मग आता हे जे आपलं पूर्ण गोट फार्म आहे, या गोट फार्मच्या पुढच्या अपडेटसाठी तुम्ही काय म्हणजे काय करणार आहे आता नेमकं?
आता असं ठरवलंय, हा बोकडल्या आता या बोकडला 1 वर्ष झाले आपल्याला.
हा तुमचा ब्रीडर जो आहे तो
या बोकड बसून भरपूर फायदा झालेली आहे. आता आपल्याला थोडं चेंजेस करायचे, तर बिटल जातीचा व्हरायटीचा बोकड आणायचा आहे आता आपल्याला.
म्हणजे तुम्ही याला काढून आणि बिटल जातीवरती शिफ्ट होता.
एक हो हो, एक तर याला बकरी ईदला विकायचा प्लॅन आहे, कदाचित आलं तर त्याच्या आधी बिटलचा आणायचा किंवा त्याच्या बकरी ईदच्या नंतर विकल्यानंतर नवीन बिटल बोकड आणायचा.
अच्छा अच्छा अच्छा. तर मित्रांनो, हा बघा, हा जो बोकड आहे हा किती महिन्याचा आहे सर?
हा एक 18 महिन्याचा झाला आता.
18 महिन्याचा आहे.
हो.
हा बघा तुम्ही, हा त्यांना ईदसाठी द्यायचा आहे. जर कोणाला जर ईदसाठी हा बोकड घ्यायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकताय. तर सर, ज्यावेळेस आता प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण घेत असतो की प्रत्येक जो काही शेळी पालक आहे त्यांचा जो अनुभव आहे त्या अनुभवानुसार आपण त्या शेळी पालकांना काही विचारत असतो, काही सल्ले घेत असतो की ज्यावेळी नवीन शेळी पालक शेळीपालनात उतरतोय त्यावेळी शेड बांधणीमध्ये किंवा सगळ्या काही गोष्टींमध्ये काय काय गोष्टींची त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे.
कसं शेळ्यांच्या प्रमाणामध्ये गोठा पण मोठा पाहिजे, म्हणजे त्यांना मोकळी जागा पाहिजे तेवढ्या प्रमाणात आतमध्ये.
बरोबर
शेळ्यांचा म्हणजे बकरांचा कप्पा सेपरेट पाहिजे, शेळ्यांचा बोकड्यांचा कप्पा पण सेपरेट पाहिजे.
बरोबर.
आणि त्याला पूर्णपणे कडेना जंगली प्राण्यांपासून संरक्षण म्हणजे बंदिस्त पाहिजे चांगलं.
अच्छा,
आणि
म्हणजे मित्रांनो हे बघा, त्यांनी एक केलेलं आहे, हे जे आहेत ना, हे सेंटिंगचं काम जे त्यांनी करून घेतलंय, ही जी जाळी ना ही कॉन्क्रीटमध्ये दाबलेली आहे, म्हणजे याच्या खालून किंवा याच्यातून शेळी बाहेर जाण्याचा किंवा असं कुठल्याही पद्धतीचा, तर ज्यावेळी तुम्ही शेड बांधता त्यावेळी ही जर जाळी कॉन्क्रीटमध्ये दाबून घेतली तर तुमचं इथं टेन्शन एक मिटून जातंय.
त्याचे
आणि ह्या मेटलच्या पत्र्यांविषयी तुम्ही म्हणजे कसं पुढं कसं?
मेटलचे पत्रे तसे उन्हाळ्यामध्ये त्रासदायक आहे, उष्णता खूप असते, त्याच्यामुळे उष्णता आतमध्ये जास्त तयार होते या पत्र्यामुळे.
बरोबर.
तर आम्ही आमचं नियोजन हे पत्रे काढून टाकायचे आम्हाला, आता आम्ही सिमेंट पत्रेच वापरणार.
म्हणजे जे कोणी नवीन बांधणारे असतील त्यांनी सिमेंटवरच.
हो, त्याने सिमेंट पत्रेच वापरले पाहिजे आणि त्याला हाईट पण चांगली दिली पाहिजे.
बरोबर.
हाईट कमी असल्यामुळे उष्णता जास्त असते आतमध्ये.
अच्छा, मग आता लसीकरण वगैरे जे काही आपण करतो त्या लसीकरणाबाबत म्हणजे काय काय सांगता येईल आपल्याला? लसीकरण जे आहे किंवा
लसीकरण हे शेळ्यांचं बकरांचं डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार वेळेवर झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.
हो.
मग आता हा जे आता पावसाळ्याच्या सुरुवातीला काही लोक, आता हा जो पावसाळा सुरू होतोय, भरपूर जणांनी असा विचार केला की पाऊस पडल्यानंतर आपण शेळ्या घेऊ, तर मग त्या पावसाळ्यात येणारे जे काही प्रॉब्लेम आहे ते जरा जास्तच येते, सगळ्यांना माहिती
आणि हो, पावसाळ्यामध्ये प्रॉब्लेम येतात बरं का, पण तर वेळेवर सगळ्या गोष्टींची काळजी जर घेतली ना तर आपला खर्च पण वाचतो आणि एवढे पण शेळ्या पण आरोग्याला म्हणजे आजाराला बळी पडत नाही बुवा.
आहे. चांगलं. बरोबर बरोबर. मग एक जवळपास तुमचं ध्येय काय आहे ह्या शेळ्या, म्हणजे तुम्हाला फार्म किती वाढवायचं वगैरे काही?
सगळे आता चाललंय हळूहळू, जसं जसं आपल्याकडे इन्कम येईल तसं तसं वाढवायचं.
बरोबर. अच्छा, म्हणजे क्वांटिटी वाईज जर बोलायला गेलं तर किती शेळ्यांपर्यंत जायचं टार्गेट तुमचं?
हो हो, आहे 50-60 शेळ्यांपर्यंत आहे सध्या.
अच्छा, म्हणजे दोघांना जेवढं जमते, हा जमतेम जेवढं शक्य होईल तेवढं करायचं एवढं.
हो, वर्षभरात तरी एवढं. हो हो हो.
बरोबर. तर मित्रांनो, हा जो आपण फार्म बघितलाय ना, हा फार्म आणि हेमंत फार्म हा एकदम जवळ आहे. तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला पण सांगितलंय, एका वेळी तुम्ही दोन्ही फार्मला व्हिजिट करू शकताय. नवीन फार्म बांधताय, शेळ्या आणताय, हे जे व्हिडिओ आहे हे आपल्याला खूप महत्त्वपूर्ण ठरत आहे, कारण की कसं होतंय, प्रत्येक फार्मवरती जरी तुम्हाला असं वाटत असेल की व्हिडिओची सुरुवात शेळीपालनाच्या फार्मपासून, शेळ्यांपासून होती, पण एवढं लक्षात घ्या, प्रत्येक फार्मर जो काही गोट फार्मिंग करतोय त्याचं टेक्निक हे दुसऱ्या फार्मपेक्षा वेगळंच असतं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी सारखे तुम्हाला सल्ले भेटू शकत नाहीये, वेगवेगळे सल्ले तुम्हाला भेटत राहतील, त्यातूनच एक नवीन शेळीपालक तयार होतो. तर अशा प्रकारचे आपण नवीन नवीन व्हिडिओ ह्या चॅनलवरती आणत असतो. पुढे काही जे व्हिडिओ येणार असतील त्याचं नोटिफिकेशन भेटण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या लाईकने हा जो व्हिडिओ आहे तो खूप साऱ्या लोकांपर्यंत अजून यूट्यूब रिकमेंड करून पोहोचतोय. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.